नमस्कार, मी आज तुम्हाला एक नवीन गोष्ट सांगणार आहे. ही गोष्ट कोणाच्या स्वप्नांची नाही, कोणाच्या झोपेची नाही. ही गोष्ट आहे एका प्रश्नाची. असा प्रश्न जो आपण सगळे आयुष्यात कधीतरी स्वतःला विचारतो, पण उत्तर ऐकण्याची हिंमत करत नाही. आजची कथा ऐकताना कोणताही निष्कर्ष काढू नका. फक्त प्रत्येक शब्द तुमच्यात उतरू द्या. एका गावात एक साधा माणूस राहत होता. त्याचे नाव केतन. केतन श्रीमंत नव्हता, गरीबही नव्हता, तो मधला होता. दररोज सकाळी तो कामावर जायचा, संध्याकाळी परत यायचा. सगळं नीट होतं, पण काहीतरी नेहमी अपूर्ण वाटायचं. एक दिवस गावात एक माणूस आला. तो कोणाशीही जास्त बोलत नव्हता. फक्त प्रत्येकाला एकच प्रश्न विचारायचा, तू जे जगतोस तेच आयुष्य तू निवडलं आहेस का? लोक हसायचे, काही रागवायचे, काही दुर्लक्ष करायचे, पण तो प्रत्येकाला एकच प्रश्न विचारायचा, तू जे जगतोस तेच आयुष्य तू निवडलं आहेस का? पण हा प्रश्न केतनच्या मनात रुतून बसला. तो घरी गेला, भिंतीकडे पाहिलं आणि पहिल्यांदाच स्वतःला विचारलं, मी जे करतोय ते खरंच माझं आहे का? दुसऱ्या दिवशी तो त्या माणसाला शोधायला गेला. तो माणूस म्हणाला, मी उत्तर देत नाही, मी फक्त प्रश्न देतो. केतन चिडला, पण तो थांबला. त्या दिवसापासून केतनच्या आयुष्यात लहान बदल सुरू झाले. तो लोकांना हो म्हणणं थांबवून लागला. जेव्हा मन नाही म्हणायचं, तो चुकीच्या गोष्टींना थोडं थोडं नकार देऊ लागला.
आणि सगळ्यात मोठा बदल, तो स्वतःशी खोटं बोलणं थांबवू लागला. लोक म्हणायचे, केतन बदललाय. पण खरं तर तो पहिल्यांदाच स्वतः झाला होता. एक दिवस तो प्रश्न विचारणारा माणूस गाव सोडून गेला, पण एक प्रश्न केतनकडे राहून गेला. काही वर्षांनी केतन मोठा माणूस झाला नाही, पण तो ठाम माणूस झाला. त्याच्याकडे मोठं घर नव्हतं, पण तो ज्या घरात राहत होता ते त्याचं होतं. त्याच्याकडे सगळ्यांची मान्यता नव्हती, पण स्वतःची होती. आणि त्याला कळलं, आयुष्य बदलत नाही जेव्हा उत्तर मिळतं, आयुष्य बदलतं जेव्हा प्रश्न बदलतो. ही कथा तुमच्यासाठी झोपायला नाही, ही कथा उठवण्यासाठी आहे. जर या कथाने तुम्हाला एक प्रश्न दिला असेल तर ती यशस्वी आहे. अशाच पूर्णपणे वेगळ्या original मराठी कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.